हॅलो.
हा.
नंबर एक काम केलंय, मास्तर लोक लय खुश झाले तुमचे.
झाले का?
अहो नाव आज मी शाळा 3 मास्तरला म्हणजे हे केला, सेंड ऑफ दिला.
हा.
साहेबाला 5च मिनिटात काम केलं म्हणजे 5 मिनिटात जे कोणी केलं नाही ते 5च मिनिटात केलं म्हणू लागले.
वा वा वा.
हो, सगळे सगळे शिक्षक खुश झाले बा तुमच्यावर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
दैवत झाले ते आता आमचे.
सरला बोला.
माननीय बांगर साहेब, तुम्हाला साष्टांग दंडवत.
हा, जय महाराज.
जे काम भल्या भल्याला झालं नाही ते तुमच्या एका फोनवर झालेलं आहे.
दंडवत दंडवत. धन्यवाद धन्यवाद.
आणि तुम्ही सर्व शिक्षकाच्या गळ्यातलं ताईत झालेला आहात आता. अगोदरच होतो तुम्ही आदरणीय सन्माननीय, आणि आता जीव झालेला आहे, जीव तुमच्यावर जडलेला आहे.
हा. धन्यवाद धन्यवाद.
अतिशय मोलाची भूमिका घेतलेली आहे आपण.
छान. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. अजन्म ऋण फिटणार नाही एवढं तुम्ही काम केलेलं आहात.
धन्यवाद धन्यवाद बंधू, धन्यवाद.
हो, ओके ओके.